सोलापुरातील उद्योजक तथा बंजारा समाजाचे नेते आणि सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड यांनी भाजपला जाहीर पाठिंबा दिला.
युवराज राठोड हे बंजारा समाजाचे नेते मानले जातात. बंजारा समाजामध्ये त्यांची मोठी पकड सुद्धा आहे. लोकसभेच्या रणधुमाळीत त्यांनी अद्यापही कोणत्याही पक्षाला पाठिंबा दिला नव्हता. त्यामुळे युवराज राठोड हे कोणत्या पक्षाला पाठिंबा देणार याकडं कार्यकर्त्यांचं आणि सोलापूरकरांचं लक्ष लागून होतं. दरम्यान भाजप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी स्वतः युवराज राठोड यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली आणि रविवारी पत्रकार परिषद घेत आपल्या कार्यकर्त्यांसह भाजपला बिनशर्त जाहीर पाठिंबा दिला. त्यामुळं आता बंजारा समाजाचं मताधिक्य भाजपला मिळत असल्यानं भाजपचं पारडं जड झाल्याचं दिसून येत आहे.
याकडून आज आमच्या समाज बांधवांना असे आवाहन करतो की आपण मला मानणारा गट व मला माझे समर्थक आज आपण आदरणीय रामजी सातपुते यांना विनाशर्त आज पाठिंबा देत आहे. बंजारा समुदाय.
मी आमच्या सर्व बंजारा बांधवांना कळकळीची विनंती करतो की आज आपण सर्व युवराज भैयाच्या माध्यमातून सर्व लमाणतांडे आपले जेवढे आहेत तिथून आणि भविष्यात येणाऱ्या काळामध्ये भाजपकडूनच आपलं बंजारा समाजाचा विकास होणार आहे.
यावेळी पत्रकार परिषदेला सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड, माजी सरपंच धर्मराज राठोड, सामाजिक कार्यकर्ते राजू चव्हाण, माजी सरपंच चंद्रकांत चव्हाण, नाना चव्हाण यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.